चौशून्यातून नरुणावतार रे मांडले ठाण मांडले ठाण.
हॅलो हॅलो.
या नठान मांडली भक्तिकार, या नठान मांडली भक्तिकार, या नठान मांडले भक्तिकार हो दाजी ग.
भक्ती कारणवादी, भक्ती कारणवादी ना हो दिग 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 दी दिर
हा खंडोबा पहिले म्हटलं नव्हते या महाराष्ट्र राज्यामध्ये,
महाराष्ट्र राज्यामध्ये.
देव होता म्हटलं त्या कर्नाटक राज्यामध्ये.
बर
त्या कर्नाटक राज्यामध्ये मूर्ती नव्हती सोन्याची, मूर्ती नव्हती चांदीची, मूर्ती नव्हती म्हटले महाराज लाकडाची.
आहा
मूर् मूर्ती होती म्हणला ती चिखलाची,
दगडाची.
त्यावरती किती भंडार फेकला,
आहा
तरी तो रात नव्हता महाराज.
शांती झाल्या देव म्हणाला.
आले या महाराष्ट्र राज्याला
म्हणून ते सर्वात प्रथम आले कुठं?
सांगायला पाहिजे.
देवभक्तीचाच भू केला, देवभक्तीचाच भू केला. भक्त घरी आला, भक्त घरी आला.
घरी आला.
भावभक्तीचा पाहुणा दाखला, भावभक्तीचा पाहुणा दाखला, भावभक्तीचा पाहुणा दाखला दिला हो दाजी ग.
पुन्हा दाखला दिला दी, सरळ तोड सरळ दाखला दिला दी दिला हो दाजिगा दिग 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 दी.
मग बसून वारूवरी, मग बसून वारूवरी गळा भंडारी चाल्या मल्हारी, चाल्या मल्हारी, चाल्या मल्हारी.
हॅलो.
देव येऊन उतरले पाल पेंब, देव येऊन उतरले पाल पेंब, देव येऊन उतरले पाल पेंबरी ना ओ दादी ग.
व्यापारी वादी दिग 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 दी दिरदी.
पाली गावामध्ये
आहा.
पालाई नावाची गवळण महाराज.
बर.
त्या पेंबर गावामध्ये पाली नावाची गवळण बालपणापासून नितांत भक्ती करायची खंडेरायाची.
नितांत खंडेरायाची.
ऐंशी वर्षाच्या आली हृदयपणाला देवाचा धावा करू लागली.
आ
देवा मला तुमच्या दर्शनाला येवत नाही देवा.
आ हे जेजुरीचा खंडेराया, हे देवा मला तुमच्या दर्शनाला येता येत नाही. ऐंशी वर्षाचं वृद्ध पण आलं मला, हात पायाने चालता येत नाही. म्हणून देवा माझ्या या भोळ्या भक्ताच्या दासाच्या वाड्याला यावं आणि मी तुमची नितांत सेवा करीन. ती देवाच्या धावा करते कसा.
अलीकडं पाली पलीकडं पेंबर, मधी वाहती तराळा नदी.
तरळा नदी.
त्या तराळा नदीच्या तीरावरती ज्या ठिकाणी तुझी काळी कपिलिका पाणवणार त्या ठिकाणी मी तुला नागरूपामध्ये दर्शन देणार.
हा बर. ओहो.
असा दृष्टांत त्या पाली गवळणीला दिला आणि आज तो दिवस उगवला.
हा बर.
त्या पालाई गवळणीच्या भक्तीसाठी देव त्या पाली गावाला आला महाराज.
बर.
ती पालाई गवळण त्या खंडीरायाला काय म्हणू लागली, देवा तुमचं धन्य करून मी धन्य पावले देवा,
काय म्हणू लागली? हा तुमचं दर्शन घेऊन मी धन्य झाले.
धन्य झाले देवा.
हा
मला असं काहीतरी वगमान द्या देवा, तुमच्या नावाआधी माझं नाव निघावा.
असं म्हणून तो जे खंडोबा खंडेरायानी
आहा, काय वगमान दिला.
त्या पालाईला काय वगमान दिला. ऐकला म्हणला पालाई पालाई
ओहो,
तुझ्या भक्तीला पाहून मी प्रसन्न झालोय, तुझी इच्छा मी पूर्ण करणार. हे बघ, या अगोदर तुझ्या गावाचं नाव फक्त पाली पाली होत, पर आजपासून पालीचा खंडोबा या ठिकाणी मी ठाणं मांडलेलं आहे.
बघा महाराज, महाराष्ट्रातून खंडोबा या कर्नाटक राज्यामधून देव या महाराष्ट्रामध्ये आला.
हा
सर्वात प्रथम त्या पेंबर गावाला आला.
बर.
पहिला होता पेंबरा, आता झालं म्हटलं पाली पेंबर.
नंतर पाली पेंबर.
पालाई गवळणीच्या वगमानामुळं त्या गावाला नाव पाली पाली पेंबर म्हणून ओळखलं जातं. म्हणजे कोणी म्हणतं पाली पेंबर तर कोणी म्हणतं पालीचा खंडोबा. परंतु ती पालाई गवळण त्या खंडेरायाला काय म्हणू लागली, देवा आले मी ऐंशी वर्षाच्या म्हातारपणाला, माझ्या दारामध्ये कोणाचं शुभ कार्य झालं नाही, तुमची वरात माझ्या दारामधून जाऊ द्या देवा.
असं वा रे वा.
खंडेरायाने तथास्तु म्हटलं.
हा
त्या महाराजांनी काय केलं, तिमसिटवाण्याची कन्या ती म्हाळसा, म्हाळसा संग लग्न केलं.
काय केलं? हा बर.
शुद्ध बारशीला पाली पेंबराला लग्न लागते म्हटलं जी त्या पाली गावाला.
हा पौष पौर्णिमेला
आता पुढच्या महिन्यात बारा तारखेला पालीची यात्रा आहे.
बरोबर आहे.
अंबारीमध्ये देवाला बसवणार, हत्तीवरती अंबारी सजवणार, त्यावरती देवाला बसवणार आणि ती वरात त्या पालाय गव्हाणीच्या दारामधून काढणार.
आंबारीमध्ये वा रे वा वा वा
वर वरमाईचा मान दिला म्हटलं त्या पालाय गव्हाणीला. तिथून देव म्हटलं जेजूर गावाला आले कसे आणि नाही कसे.
सांगायला पाहिजे.
गळ्यामध्ये सैली भंडारी, गळ्यामध्ये सैली भंडारी, वारुवर स्वारी शिवावतारी, चाल्या मल्हारी चाल्या मल्हारी चाल्या मल्हारी.
मल्हारी
देव येऊन उतरले गाड जज, देव येऊन उतरले गाड जज, देव येऊन उतरले गाड जेजुरी ना
रिनादी जेजुरी वादी रीना होता दिग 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 दी दिरदी
देव जेजुरी तरे आला, देव जेजुरी तरे आला, कळलं नाही कोणाला रना. भावभक्तीचा पाहुण दाखला, भावभक्तीचा पाहुण दाखला, भावभक्तीचा पाहुण दाखला दिला दाजीग.
दाखला दिला दी दाखला दिला दी दिला होता जिग दिग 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 दी दिरदी.
दाखला मग तो दिला कोणाला?
कोणाला?
देव त्या जेजुरी गावामध्ये आले तोपर्यंत कळलं नाही कोणाला, परंतु देव सर्वात प्रथम भेटले आधी ते कोणाला भेटले होळकर राव.
आ कोणाला कळलं नाही. कोणाला?
बटन.
भेटाले व्हळकर राव मनामध्ये भाव उघडा बे डोळा, भक्तीचा डोळा उघडा बे डोळा. बारा हजार सार्थिक घोडा तयार, बारा हजार सार्थिक घोडा तयार, बारा हजार सार्थिक घोडा तयार केला दाजी
केला दी केला दी केला हो दिग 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 दी दी
हो. भेटले व्हळकर राव मनामध्ये भाव उघडा बे डोळा.
हा
बारा हजार सार्थिक घोडा तयार केला आणि देवाला सामोरी कोण गेला महाराज?
सामोरी कोण गेला?
अशा प्रकारे देव त्या जेजुरी गावामध्ये आले.
वा वा.
परंतु महाराज देवानी कडे पठारला ठाण मांडलं कसा आणि नाही कसा?
कस
दोन
दोन लिंग पहा शेजारी
मार्ग पौष महिना शुद्ध बारसा, चंपाषष्ठी तारखा नक्षत्र ना, आर दिवस पाहुणी रविवार. या नठान मांडले कडे पठारा, या नठान मांडले कडे पठारा, या नठान मांडले कडे पठारा वारा हो दाजी.
कडे पठारावर दी ओ दाजी ग दिग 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 दी दी दी.
हो,
हा
आपण म्हणतो कडे पठार आणि खालचा गड याच्यामध्ये काय फरक आहे सांगा हो?
हा बरोबर आहे.
त्या कडे पठारची महिमा ती कशी आणि त्या जेजूरगडाची महिमा ती कशी सांगा बरं, काय फरक आहे त्याच्यामध्ये?
कशी?
तुम्हाला काय बोल
आपण म्हणतो कडे पठारला गेलो, जुन्या गडावरती गेलो, नवीन गडावरती गेलो,
हा,
गेलो.
पण नवीन गड आणि जुना गड याच्यामध्ये काय फरक आहे?
तो जास्त उंच ना थोडा खाली.
अहो तसं नाही महाराज.
मग
नवीन गड म्हणजे आपली कर्मभूमी आणि जुना गड म्हणजे तपभूमी.
आहा. तपभूमी.
नवीन गडावरती क्षणिक सुख आहे, परंतु त्या जुन्या गडावरती स्वर्गाचं सुख आहे.
आ आहा.
म्हणून सांगितलं महाराज, दोन लिंग पहा शेजारी,
काय? हॅलो.
दोन लिंग पहा शेजारी न तिसरे सव्वा हाताच्या वरी. तेच लिंग बाणूचे बाणू चंदन, तेच लिंग बाणूचे बाणू चंदनपुरी, तेच लिंग बाणूचे बाणू चंदनपुरी.
बानू चंदनपुरी दी, बानू चंदनपुरी दी.
ओ दाजी ग, हो हो. आपण नवीन.